तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
शिर्डीला जाणाऱ्या साई पालखीमधील टिटवाळ्याच्या तिघा साई भक्तांचा अपघाती मृत्यू झाल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली होती. या कुटुंबियांची शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भोईर आणि कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांनी भेट घेत सांत्वन केले. तसेच जोपर्यंत या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत संपूर्ण शिवसेना या कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभी असल्याची भावना या दोन्ही नेत्यांनी व्यक्त केली आहे. टिटवाळा येथून शिर्डीला जाणाऱ्या साई पालखीतील भावेश पाटील, रवींद्र उर्फ सुरेश पाटील आणि साईराज भोईर या तिघा साई भक्तांना भरधाव गाडीची धडक बसली होती. घोटी सिन्नर येथे झालेल्या या अपघातात या तिघांना आपला जीव गमवावा लागला. यातील रवींद्र आणि भावेश हे चुलत भाऊ असून रिक्षा चालवून उदरनिर्वाह करणाऱ्या रवींद्रचा संसार उघड्यावर आला आहे. याबाबत माहिती समजताच शिवसेनेचे कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार विश्वनाथ भोईर आणि कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांनी आज या तिन्ही कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केले.
मांगा येथील ही साई पालखी 2 दिवसापूर्वी गेली होती. त्या पालखीमध्ये एका भरधाव ट्रकने 3 साई भक्तांना उडवलेलं आहे आणि ते तिन्ही साई भक्त जागीच ठार झालेले आहेत. त्यांच्या कुटुंबियांना आता सांत्वन करण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. तर त्यांच्याकडनं अशी माहिती भेटली की जो व्यक्ती पकडला होता ड्रायव्हर, त्या व्यक्तीला परवा दिवशी अटक करून काल लगेचच त्याला जामीन झालेला आहे. म्हणजे जे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर होते IO, त्यांनी कुठल्या पद्धतीने तपास केला, 3-3 व्यक्तींचा जीव जातो, कुठले कलम लावले की त्या व्यक्तीला कोर्टात हजर केला आणि लगेचच जामीन झाला, याची सुद्धा चौकशी केली जाईल. आणि तो जो अधिकारी आहे पाटील म्हणून, त्याच्यावर राजू पाटील म्हणून, त्याच्यावर कठोर कारवाई, बडतर्फीची कारवाई केली जाईल आणि ह्या कुटुंबाला न्याय मिळवून दिला जाईल. जो व्यक्ती काल जेल सुटलेला आहे कोर्टातून, त्याच्या विरुद्ध अपील केलं जाईल आणि ते अपील करून त्या व्यक्तीला पुन्हा अटक करण्याचा प्रयत्न केला जाईल आणि तशा पद्धतीचं काम आम्ही करणार आहोत. ह्या कुटुंबात हे जी मुलं गेलेली आहेत हे सर्व कमवते लोक होते. आता आम्ही तिथे बघितलं सर्वांनी, तर छोटी छोटी मुलं आहेत, त्यांना बिचारी रडतायत, म्हणजे त्यांचं पुढचं आयुष्यसुद्धा अंधारामध्ये आहे. तर शिवसेना शाखेकडनं सुद्धा त्यांना मदत केली जाईल आणि शासनाकडनं माननीय मुख्यमंत्री साहेब आणि आदरणीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या कानावरती ही गोष्ट घालून शासनाकडनं त्यांना जी मदत भेटेल, जी मिळवता येईल ती मिळवून दिली जाईल. आपण त्यांचं दुःख वाटून घेऊ शकत नाही, परंतु ते हलकं करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न शिवसेना कल्याण शहर शाखा, मी स्वतः आमदार विश्वनाथ भोईर, शहर प्रमुख रवी पाटील आणि आमचे सर्व पदाधिकारी त्या कुटुंबाच्या सतत मागे राहणार आणि जोपर्यंत त्या ड्रायव्हरला किंवा तो मालक यांना पुन्हा अटक होत नाही आणि त्याला सजा भेटत नाही, तोपर्यंत त्या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहून लढा देत राहणार.
टिटवाळा मांडामध्ये आम्ही या ठिकाणी ही साई पालखीमध्ये जो अपघात झालेला आहे, त्या अपघातमध्ये जे मृत्युमुखी पडलेले जे पाटील कुटुंबीय आहे त्यांची भेट घेण्यासाठी आमदार साहेब आणि मी आणि आमचे सर्व पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेलो आहोत. आज हे दुःख इतकं मोठं आहे की ते कोणीही त्यांना त्या दुःखामध्ये किती जरी प्रयत्न केला तरी ते दुःख कमी करू शकत नाही, अशा प्रकारचं दुःख आहे. आणि ही सगळी मुलं तरुण होती आणि ज्या ठिकाणी घोटी या ठिकाणी हा जो प्रकार घडला त्या ठिकाणी चारचाकी वाहनाने त्यांना बेधडकपणे, निर्दयीपणे त्यांना उडवलेलं आहे. आणि जो चालक होता ज्याला अटक केली तो बोगस आहे अशी आमची माहिती आहे. त्याचा मूळ मालक जो होता ज्या गाडीचा, तो दारू पिऊन ही गाडी चालवत होता अशी पूर्णपणे आमच्याकडे माहिती आहे. आणि त्या आरोपींना खोटे कागदपत्र तयार करून आरोपी सादर करणं आणि जो पोलीस अधिकारी राजू पाटील यांनी ज्या पद्धतीने त्या मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्या नातेवाईकांशी चर्चा केली त्या पद्धतीने ते पूर्णपणे मॅनेज आहेत. त्यांना तातडीने बडतर्फ करावं, त्यांच्यावर कारवाई करावी. कोर्टाने पण त्यांना कुठल्या प्रकारे जामीन दिला याचाही पुढच्या कोर्टामध्ये तातडीने त्याच्यावर न्याय मिळावा याच्यासाठी आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आमदार साहेब आणि आम्ही सर्वजण त्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करणार. आणि त्या मुलांची जबाबदारी जी काही शिक्षणाची असेल ती शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने घेण्यात येईल, एवढं मी या समयी आपल्याला सांगतो. आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ही सर्व शिवसेनेची पदाधिकारी सातत्याने प्रयत्न राहतील.
तर या अपघातात त्यांची तरुण मुलांचे निधन झाले असून पाटील कुटुंबियांचे हे दुःख खूप मोठे आहे. या प्रकरणी पोलिसांनी मुख्य गाडी चालकाऐवजी वेगळ्याच व्यक्तीला अटक केली आहे. यामुळे संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी आम्ही या कुटुंबाला सर्वतोपरी मदत करणार आहोत. तसेच त्यांच्या लहान मुलांच्या पुढील शिक्षणाचा खर्च तसेच पुढील जबाबदारी शिवसेना कल्याण शहर शाखेतर्फे उचलण्यात येणार असल्याची ग्वाही शहर प्रमुख रवी पाटील यांनी यावेळी दिली. या प्रसंगी विजय देशेकर, अंकुश जोगदंड, बबलेश पाटील, सुजित रोकडे, सूरज खानविलकर, चेतन म्हामुणकर, चेतन कबरे तसेच मोठ्या संख्येने शिवसेना पदाधिकारी आणि गावकरी उपस्थित होते.
रवींद्र सुरेश पाटील, भावेश राम पाटील. रवींद्र सुरेश पाटीलांचा मुलगाचं लग्न झालेला होता, तर तो रिक्षा चालवत होता. रिक्षावरती त्याची फॅमिली तो पोसत होता. आता त्याच्या मुलांना आणि त्याच्या बायकोला कोण बघणार? आणि माझ्या भावेशचं लग्न पण नव्हता झाला, लहान होता तो पण. आम्हाला फक्त न्याय पाहिजे, फक्त न्याय पाहिजे. तो कोण पोलीस आहे ना त्याला रिटायरमेंट करायचा, आणि तो कोण वकील आहे ना त्याला पण रिटायरमेंट करायचा. त्यांना इथं आणा, मी मारील त्यांना. मला एक दिवसात जामीन द्या तुम्ही.
आणि त्याला 13 दिवसाच्या आतमध्ये फाशी द्या.
फाशी द्या.
बस, दुसरं काहीच नाही पाहिजे आम्हाला.
त्याला फाशी दिली ना मग आमच्या जीवाची शांत होईल, आमच्या पोरांना शांती भेटेल.
जर तुमच्यामध्ये नसेल असं होत ना, तर त्यांना त्याला आमच्या जवळ द्या.
कारण की आमची पोरं आहेत ना, आमची पोरं बिना पाण्याने गेल्यात. तुमच्यामध्ये होत नसेल ना तर इथं आणा, आम्ही त्यांना मारू.
आमच्या ताब्यात द्या ना तुम्ही.
आम्ही काय करायचं ते करू.
आमच्या ताब्यात द्या, आम्हाला काय
मग तुम्हाला नंतर
आम्हाला
करायचं ते
काय
काय काय त्या
आम्ही करू.
करायचं आमच्यासोबत ते करा तुम्ही
पोलीसवाल्यांना बी
हा,
बिनधास्त.
पक्की लाच खायची सवय लागली.
आम्हाला कारवाई पाहिजे म्हणजे पाहिजे, त्यांना फाशी झालीच पाहिजे. त्या पोलीस, वकील आणि तो जे जे माझे मारल्यात ना त्यांना फाशी झाली पाहिजे. तो वकील पण राहिला नाही पाहिजे आणि तो पोलीस पण राहिला नाही पाहिजे, नाही राहिला पाहिजे.
नाहीतर अजून आम्ही वरपर्यंत जाऊ,
कोणी सोडले तो
आम्ही अजून वरपर्यंत जाऊ. आमची सोन्यासारखी पाखरं गेल्यात ना, आम्हाला भेटणार नाही, पण आम्हाला न्याय पाहिजे बस.
काय पण करू.
आज आमची गेल्यात पण दुसऱ्या उद्या सकाळ दुसऱ्यांची असू असू ते जाऊ दे, त्यांना वाऱ्यावरती सोडायचा नाही, त्यांना फाशी झालीच पाहिजे.
फाशी बोल.
आणि त्यांचा आम्हाला फोन आलाच पाहिजे संध्याकाळपर्यंत का ते लोक जमा झाल्यात. आम्हाला आज संध्याकाळपर्यंत फोन आला पाहिजे. काल आमच्या पोरांचा तिसरा झाला, तिसरा. हा, काल पोरांचा तिसरा झाला ना, फोन लावले. साहेब मी काय करू? ही माझी ही लेकरं ही त्याची पोरं, माझ्या रवींद्र सुरेश पाटीलची पोरं ही. हा, तो तर माझा बारीक होता भावेश. काय सांगू मी, काय करू मी या पोरांना घेऊन, काय करू मी? हा, मला फाशी द्यायची त्यांना, मला न्याय पाहिजे, मला दुसरं काहीच नको बस.
Bureau report, metro news, Titwala.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर MBC म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट 10% सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर 5 ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे RS Enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra. Contact number 9021506943. Ulhasnagar असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.